namaste माहूरकर. वाई बाजार व माहूर परिसरातील शेतकऱ्यांनी परिसरातील जळालेल्या रोहित्र डीपी, कोसळलेले विद्युत खांब तसेच ठप्प झालेल्या थ्री फेज वीज पुरवठ्याबाबत आवश्यक दुरुस्तीची कामे तात्काळ हाती घेण्याची मागणी करत महावितरणच्या वाई शाखा कार्यालयाकडे अधिकृत निवेदन सादर केले. अर्जदार पिंटू आशीर्वाद पाटील वाय फणीकर, शिवसेना शिंदे गट प्रबळ दावेदार यांच्या वतीने देण्यात आलेल्या निवेदनात नमूद करण्यात आले आहे की मागील काही दिवसात झालेल्या अतिवृष्टीमुळे परिसरातील अनेक विद्युत खांब कोसळले असून रोहित्र जळाल्याने वीज पुरवठा पूर्णपणे ठप्प झाला आहे. परिणामी रब्बी हंगामातील पेरणी तसेच सिंचन कामे गंभीर अडचणीत आली आहेत. निवेदनात पुढे स्पष्ट करण्यात आले आहे की सध्या शेतकऱ्यांना केवळ 8 तास वीज पुरवठा उपलब्ध होत असून शेतीच्या गरजेनुसार किमान 12 तासांचा वीज पुरवठा आवश्यक आहे. मागील 15 दिवसांपासून सतत तक्रारी करण्यात आल्यावरही दुरुस्तीची कोणतीही कामे सुरू न झाल्यामुळे पिकांचे मोठ्या प्रमाणावर नुकसान होत आहे आणि शेतकरी आर्थिक संकटात सापडले आहेत. प्रशासनाने तातडीने हस्तक्षेप करून आवश्यक उपाययोजना कराव्यात, शेतकऱ्यांनी केली आहे. पहिला हंगाम अतिवृष्टी, गेला नापिकी आणि पडते भाव यामुळे शेतकऱ्यांनी दिलेल्या इशाऱ्यानुसार वीज पुरवठा त्वरित सुरळीत न झाल्यास सर्व शेतकरी संवैधानिक मार्गाने आंदोलन छेडण्यास बाध्य होतील. तसेच उपविभागीय कार्यालयासमोर उपोषण करण्याची तयारी करण्यात येत आहे. दरम्यान अनेक डीपी जळाल्यामुळे तातडीची गरज लक्षात घेता शेतकऱ्यांच्या वतीने आमदार तथा कॅबिनेट मंत्री हेमंत पाटील यांची भेट घेण्यात आली असून त्यांच्या शिफारशीचे पत्र कार्यकारी अभियंता महावितरण भोकर यांच्या नावे सादर करण्यात आले आहे. भोकर येथे तात्काळ उपाययोजना करण्यात याव्यात अशी विनंती करण्यात आली आहे. या भेटीला शेतकरी अरुण राठोड, बंडू पाटील नेर, अरविंद पाटील वायफणी, नारायण खुपसे आदी उपस्थित होते.